हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Check. चेकचा मराठीत अर्थ एकदम थांबवणे किंवा थांबणे, आवरणे, तपासणे, ताब्यात आणणे, मात करणे, राजास शह देणे, ताबा, नियंत्रण, तपासणी, अडथळा, टोला किंवा धनादेश होत आहे. चेकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Let me check your temperature. दुसरा वाक्य आहे, Please check that these details are correct. तिसरा वाक्य आहे, He took out a blank cheque. चौथा वाक्य आहे, Check your spelling and grammar. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.